आताच्या घडीची मोठी बातमी हाती येते. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या गाडीचा भीषण अपघात झालाय. कोल्हार घोटी राज्यमार्गावरील विठे घाटात हा अपघात झाला असून आमदार लहामटे हे थोडक्यात बचावले आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे फॉर्च्युनर गाडी क्रमांक MH 17 DF 9991 या गाडीतून अकोलेहून राजूरकडे जात असताना समोरून येणाऱ्या ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं ट्रकनं दिलेल्या धडकेत गाडीचं मोठं नुकसान झालं असून गाडीचा पुढचा भाग पूर्णतः चकनाचूर झालाय. सुदैवाने या अपघातात आमदार लहामटे यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही, ते थोडक्यात बचावले आहेत. आमदार लहामटे यांच्यासोबत गाडीत 4 जण असल्याची माहिती समजली आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची मोठी बातमी. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या गाडीचा विठे घाटात भीषण अपघात झाला आहे.